छडवेल पखरून सरपंचपदी अक्काबाई गोयकर यांची बिनविरोध निवड. छडवेल पखरून ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अक्काबाई सोमा गोयकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गावकरी पॅनलला दिलेला शब्द पाळत धनगर समाजाच्या भगिनीला सरपंच पदाचा बहुमान देण्यात आला. निवड प्रक्रियेनंतर छडवेल पखरून तसेच विजापूर गावातील ग्रामस्थांनी अक्काबाई गोयकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गावातील तरुण नितीन देसले यांच्या काही दिवसांपूर्वी झालेल्या निधनामुळे निवड प्रक्रियेत जल्लोष व गुलालाची उधळण टाळून ती साध्या व शांत पद्धतीने पार पाडण्याचा निर्णय पंचायत समिती सदस्य उत्पल नांद्रे यांनी घेतला. या निर्णयाचे ग्रामस्थांनी स्वागत केले. या निवड प्रक्रियेसाठी ग्रामपंचायत अधिकारी GS Nahire, मंडळ अधिकारी हेमंत लोंढे, तलाठी संदीप बोरसे सह मोरे अप्पा होते. यावेळी पोपटराव नांद्रे, दिवाकर नांद्रे, लक्ष्मण नांद्रे, पवीन नांद्रे, भिलाजी नांद्रे, किसन सुळ, विकास पवार, उत्पन्न नांद्रे, सोमा गोयकर, प्रवीण भंडारी, रमेश नांद्रे, नाना गोयकर, नाना येसा, चिलाबाई मोरे, मीनाबाई ठाकरे, मंदागिरी नांद्रे, कृपेश नांद्रे, लक्ष्मण गोयकर, भरत गोयकर, चेतन गोयकर, कमल गोयकर, हेल्दी गोयकर, आप्पा काळेकर, काळू गोयकर, दादाजी मोरे, भटू गोयकर, सुका गोयकर, भरत गोयकर, लहानू गोयकर, बारकू सुळ, धनंजय नांद्रे, भिला सुळ, साधू सुळ, मीरा गोवेकर, नानासाहेब नांद्रे, ओंकार गोयकर, त्र्यंबक सुळ, वसंत नांद्रे, अशोक नांद्रे, राजाराम सुळ, महेश भंडारीसह छडवेल पखरून व विजापूर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. पोपटराव
8/2025 रोजी ठरल्याप्रमाणे अक्काबाई सोमा गोयकर यांची छडवेल पखरून ग्रामपंचायत सरपंचपदी एकमताने सर्वसंमतीने बिनविरोध निवड झाली. म्हणून आजचा हा दिवस सर्वांसाठी खास आहे आणि पुढील कार्यकाळासाठी आम्ही सर्वच ग्रामस्थ, सर्व छडवेल पखरून येथील गाववासीय अक्काबाईंना पुढच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा देत आहोत. तसेच गावाचा विकास व्हावा यासाठी अक्काबाई आणि त्यांच्या पूर्ण टीमकडनं नक्कीच सगळ्यांना अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षांची पूर्तता होईल अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे आणि खात्री आहे की ते आपल्या सर्व अपेक्षा पूर्ण करतील आणि गावाचा विकास करतील. अक्काबाईंचा गेल्या वर्षभरापासूनचा जो काही आग्रह होता त्या आग्रहाला आज दिवस उजाडला आणि खऱ्या अर्थाने अक्काबाई आज सरपंचपदी विराजमान झाल्या आणि विजापूर पाड्याला देखील एक न्याय मिळाला. पहिल्यांदा विजापूर पाड्याला सरपंचपदाचा मान मिळाला. म्हणून आम्हा सर्व गाववासियांना याचा देखील आनंद आहे आणि अक्काबाईंना नक्कीच हा आनंद गगनात मावेनासा असा आहे आणि म्हणून सर्व विजापूर पाडावासियांचं देखील आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वांच्या वतीने अक्काबाईंना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो. धन्यवाद.